बीडमध्ये दोन तारखेला नगरपालिकेचं मतदान झालं. या मतदानाचा निकाल हा तीन तारखेला लागणार होता. मात्र वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका या हायकोर्टात दाखल झाल्यानंतर नागपूर खंडपीठानं हा निकाल पुढे ढकलला आणि हा निकाल एकवीस तारखेला लागणार असं सांगण्यात आलं. आता हा निकाल एकवीस तारखेला लागणार होता, त्यामुळे या सगळ्या ई व्ही एम मशीन आहेत. मी सध्या बीडच्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर उभा आहे. तुम्हाला दाखवू शकतो की बीडमध्ये जे काही मतदान झालं आहे त्या सगळ्या मतदानाच्या ई व्ही एम मशीन याच स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत. ही स्ट्रॉंग रूम आहे आणि या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर राज्य राखीव दलाचे शस्त्रधारी वीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तर या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जी काही हद्द आहे त्याच्या बाहेर बीड जिल्हा पोलीस जे आहेत त्यांचे देखील वीस कर्मचारी शस्त्र घेऊन तैनात आहेत. कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये, कुठलाही गैरप्रकार या ठिकाणी होऊ नये म्हणून हे सगळे पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. पुढचे काही दिवस या सगळ्या ई व्ही एम मशीन या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. एकवीस तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस हा निकाल याच ठिकाणाहून जाहीर करण्यात येणार आहे आणि या निकालापूर्वी या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अनेक वेळा ई व्ही एम मशीनमध्ये घोळ झाला, E V M machine hack झाला असा आरोप करण्यात येतो. मात्र असा कुठलाही प्रकार होऊ नये आणि या सगळा प्रकार रोखण्यासाठी या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी अनेक असे बॅरिगेट लावण्यात आले आहेत. या बॅरिगेटच्या माध्यमातून कुणालाही मध्ये जाऊ देत नाहीत. सगळे हे शस्त्रधारी पोलीस आहेत आणि या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी म्हणजे राखीव राज्य राखीव राज्य राखीव पोलीस दल असेल किंवा बीडचे पोलीस असतील, या सगळ्यांनी या सगळ्या स्ट्रॉंग रूमला मोठी सुरक्षा पुरवलेली आहे आणि अगदी चोवीस तास हे सगळे पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि एकवीस तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस याच ठिकाणाहून हा निकाल जाहीर करण्यात येईल. कारण मुकुंद सर, मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.